स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला उडदाच्या डाळीचं घुटं. तर ही आहे उडदाची डाळ. वीस मिनिट मी भिजवली होती आणि भिजवल्याच्या नंतर अर्धा तास शिजवून घेतली. हे बघा, मस्त शिजवली गाळ होईपर्यंत. आता मी त्याचा मसाला तयार करणार आहे. मसाल्यासाठी लागणार आहे लसूण सोलून घेतला आहे मी, मिरच्या घेतल्यात आहे आणि मी खडे मीठ वापरणार आहे. मिरची पटकन बारीक होते. आपण वाटून घेऊ. आज मी पहिल्यांदाच पाट्यावर वाटतीये. तर भाजीला काही नसेल तर घरात आपण हे करू शकतो. बघा, आता मिरच्याचे तुकडे करून घेते मी बारीक, म्हणजे आपण पटकन मिरच्या वाटल्या जातील. हिरवी मिरची वाटताना थोडी जपून वापरायची, डोळ्यात जाण्याची भीती असते. माझ्या बऱ्याच वेळा डोळ्यात गेलेली आहे हिरवी मिरची, त्याच्यामुळे मी घाबरते. हे बघा, बारीक होते. जर बारीक होत नसेल तर आपण परत परत वाटून घ्यायचं. आमच्या गावाकडे आमच्या सासूबाई असंच वाटून भाजी करतात, मस्त भाजी होते चुलीवर. पाटावर वाटा नवीन असल्यामुळे तो जो वा वाजतोय जरा, आवाज भरपूर येतोय, पण छान काम करतो, पटकन वाटल्या जातं. हे बघा, पटकन बारीक झालं, डबल वाटायची पण गरज नाही आहे. हे बघा, बारीक झालंय. असं तयार करणार आहोत आता भाजी उडदाच्या डाळीचं घुटं. इकडं कोकणामध्ये हा प्रकार जास्त खातात, आमच्या गावाकडे नाही असं खात कोणी, कोणाला माहीत नाही जास्त. आम्ही पण इकडं आल्यापासून शिकलो आणि छान चव लागते, नवीन काहीतरी पाड्यावरती असं जेवायला भेटतं. याच्यासोबत नाचणीची भाकरी आणि उडदाची डाळ. उडदाची डाळ ही टरफलासहित केलेली, मी घरीच बनवलेली.
थोडीशी भिजू घातल्यानंतर टरफलं निघून जातं अर्ध, आणि अर्ध खायला काय हरकत नाही. हे बघा मस्त झाले. आपण आता याला उडदाच्या डाळी आणि नाचणीच्या भाकरीसोबत आपण ह्याला वाळून घेणार आहोत. कट.